अक्कलकोट रेल्वे स्टेशन जवळील हंद्राळ रोडवरील पुलाजवळ शाळेच्या बसच्या झालेल्या अपघातात 3 विद्यार्थिनी जखमी झाल्या आहेत. हा प्रकार शनिवारी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास घडला. अंबिका बिरप्पा पुजारी वय 13, संस्कृती सुरेश तुप्पद वय 14 आणि कावेरी बिरप्पा पुजारी वय 14 अशी जखमी विद्यार्थिनींची नावे आहेत. तिघीही हंद्राळ तालुका अक्कलकोट येथील रहिवासी असून त्या जेऊर येथील काशी विश्वेश्वर हायस्कूलमध्ये शिक्षण घेत आहेत. शनिवारी दुपारी शाळेवरून येत असताना त्यांची स्कूल बस हंद्राळ रोडवरील पुलाजवळ आली असता बसचा ताबा सुटून ती दुभाजकावर आदळली. या धडकेत अंबिकाच्या डोक्याला व दोन्ही पायांना मुकामार, संस्कृतीच्या डाव्या पायाला तर कावेरीच्या मानेला इजा झाली. अपघातानंतर सर्व जखमी विद्यार्थिनींना अक्कलकोट येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. शिक्षक प्रकाश ननवरे यांनी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास त्यांना रुग्णालयात दाखल केल्याची नोंद सिव्हिल पोलीस चौकीत करण्यात आली आहे.